नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पनामा पेपर्सच्या गौप्यस्फोटामुळे कर चुकवेगिरी आणि काळा पैसा प्रकरणामध्ये भारतासह जगभरातल्या दिग्गजांची नावं उघड. पनामा घडामोडींवर लक्ष ठेवण्यासाठी केंद्र सरकारची बहुसदस्यीय गटाची स्थापना, दोषींवर कठोर कारवाई करणार जेटली. भारतमातेचा जय जयकार करणं हा धार्मिक मुद्दा नसून त्यावर माफी मागणार नाही, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत स्पष्टोक्ती. दुष्काळग्रस्त भागातल्या चारा छावण्या बंद केलेल्या नाहीत आणि करणारही नाही, कृषी मंत्र्यांची विधानपरिषदेत माहिती. पश्चिम बंगाल आणि आसाम विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात भरघोस मतदान. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी खासदार अंकुश टोपे यांच्या पार्थिव देहावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार. आणि आता सविस्तर वृत्त. जगभरातल्या नामवंत आणि उच्चपदस्थ व्यक्तींच्या सुमारे एक कोटी दीड लाख करविषयक कागदपत्रांविषयीच्या गौप्यस्फोटातून आजवरच्या इतिहासातला सर्वात मोठा वित्तीय घोटाळा उघडकीला आला आहे. सुमारे शंभर प्रसारमाध्यम समूहांनी शोधपत्रकारितेच्या माध्यमातून ही कागदपत्र उघडकीला आणली आहेत. यात जगभरातले एकशे चाळीस राजकीय नेत्यांची नावं आहेत. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन, पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांच्यासह आईसलँड, सौदी अरेबिया, युक्रेन अशा बारा देशांच्या आजी माजी प्रमुखांची या करविषयक घोटाळ्यामध्ये नावं आली आहेत. भारतातल्या पाचशे नामवंत व्यक्तींचाही या कागदपत्रांमध्ये उल्लेख असून त्यात चित्रपट अभिनेते अमिताभ बच्चन, ऐश्वर्या राय, इंडिया बुल्सचे मालक समीर गेहलोत आणि डीएलएफचे कार्यकारी प्रमुख के पी सिंग यांची नावं असल्याचं प्रसारमाध्यमांनी दिलेलं वृत्त आहे. याशिवाय फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी, अभिनेता जॅकी चेन यांच्यासह अनेक नामवंत व्यक्तींचीही यात नावं आहेत. सुमारे चाळीस वर्षापासूनची ही कागदपत्रं असून त्यात पस्तीस देशांमधल्या नामवंतांच्या करविषयक घोटाळ्यांचा उल्लेख आहे. शी जिनपिंग, डेव्हिड कॅमेरॉन यांच्या कुटुंबियांची नावंही या आर्थिक घोटाळ्यामध्ये आहेत. विविध बेनामी कंपन्यांचाही या कागदपत्रांमध्ये उल्लेख आहे. अनेक बँकांनीही या आर्थिक गैरव्यवहारामध्ये मदत केली असल्याचा उल्लेखही यात आहे. पनामा इथली मोझॅक फोनेस्का ही जागतिक दर्जाची करविषयक संस्था गेल्या कित्येक दशकांपासून ग्राहकांना कर चुकवेगिरी आणि काळा पैसा लपवण्याविषयी मार्गदर्शन आणि मदत करत असल्याचं या शोधात उघड झालं आहे.
आंतरराष्ट्रीय शोध पत्रकार संघटनेनं उघडकीला आणलेल्या या कागदपत्रांना पनामा पेपर्स असं म्हटलं जात आहे. काळ्या पैशाविषयीचे जागतिक स्तरावरचे लागेबांधे उघड करणारा हा आतापर्यंतचा सर्वात मोठा गौप्यस्फोट असल्याचं या जागतिक पत्रकार संघटनेनं म्हटलं आहे. या गौप्यस्फोटामुळे अनेक देशांमध्ये राजकीय आणि आर्थिक व्यवस्थेला हादरे बसण्याची शक्यता आहे. परदेशात काळा पैसा दडवून ठेवणाऱ्या भारतीयांच्या अवैध खात्यांवर कायदेशीर कारवाई केली जाईल असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज स्पष्ट केलं. पनामा पेपर्सच्या माध्यमातून यासंदर्भात झालेल्या गौप्यस्फोटाच्या पार्श्वभूमीवर आज नवी दिल्ली इथं घेतलेल्या वार्ताहर परिषदेमध्ये ते बोलत होते. या सर्व घडामोडींवर बारकाईनं लक्ष ठेवण्यासाठी एका बहुसदस्यीय देखरेख गटाची स्थापना केल्याचंही जेटली यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी आपण या विषयावर चर्चा केली असून त्यांच्या सल्ल्यानंच पुढील चौकशीची दिशा ठरवली आहे असं ते म्हणाले. या देखरेख गटामध्ये केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ, परदेशी कर आणि कर संशोधन तसंच भारतीय रिझर्व्ह बँकेसारख्या विविध सरकारी संस्थांचा समावेश असेल असं जेटली यांनी सांगितलं. येत्या काळात परदेशात आणखी पैसा दडवणाऱ्यांची आणखी नावं समोर येण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिकमध्ये केलेल्या वक्तव्यावरून विधानसभेत आज बराच गदारोळ झाला. मुख्यमंत्री हे घटनात्मक पद असल्यामुळे नाशिकमध्ये मुख्यमंत्र्यांनी भारत माता की जय असं ज्यांना म्हणायचं नाही त्यांनी देश सोडून जावा असं म्हणणं आणि नंतर मुख्यमंत्र्यांना त्याचा खुलासा द्यावा लागणं हे योग्य नव्हे. त्यामुळे राज्यातलं वातावरण गढूळ होतं असा आरोप विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला. मुख्यमंत्र्यांनी माफी मागावी अशी मागणी त्यांनी केली. या मुद्द्यावरून परस्पर विरोधी घोषणाबाजी झाल्यामुळे सभागृहात गदारोळ झाला. मुख्यमंत्र्यांनी या मुद्द्यावर निवेदन दिलं.
जे लोक भारत माता की जय हे मी म्हणणार नाही असं म्हणतात आणि जे लोक जाणीवपूर्वक त्याला एखाद्या विशिष्ट धर्माशी जोडण्याचा प्रयत्न करतात त्या लोकांच्या मनामध्ये काळाबेर आहे. या देशावर त्यांचा प्रेम नाही आहे. आणि याच्या पलीकडे जाऊन मी सांगितलं, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई कोणी असो, या देशामध्ये भारत माता की जय म्हणायला कोणाचंही ऑब्जेक्शन नाही, सगळे समाज हे म्हणतात. आणि त्यामुळे काही लोकांना या देशामध्ये जाणीवपूर्वक विभाजन करायचं आहे आणि म्हणून अशा प्रकारे भारत माता की जय या मुद्द्याला वेगळ्या प्रकारे मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालला आहे.
आपण भाषणात काहीही घटनाबाह्य बोललेलो नाही. भारत माता की जय हा धार्मिक मुद्दा नसून देशाविषयीचं प्रेम व्यक्त करण्याची ती भावना आहे. देशाविषयी प्रेम नसणाऱ्यांना या देशात राहण्याचा अधिकार नाही असं म्हणण्यात चूक काय असा सवाल करत पद गेलं तरी चालेल मात्र माफी मागणार नाही असं मुख्यमंत्री म्हणाले. त्यांच्या या निवेदनानंतर सभागृहात गदारोळ झाला असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे.
कौशल्य विकास आणि उद्योजकता विकास या खात्यांच्या अर्थसंकल्पीय मागण्यांना सभागृहानं आज मान्यता दिली. अर्थसंकल्पात अनुसूचित जाती आणि जमातीच्या कल्याणासाठी राखून ठेवलेला निधी अन्यत्र वळवला जाऊ नये यासाठी पुढल्या अधिवेशनापर्यंत नवीन कायदा केला जाईल अशी माहिती सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी विधानसभेत दिली. लातूरमध्ये पाण्याअभावी उद्योग बंद पडण्यासंदर्भातला प्रश्न अध्यक्षांनी राखून ठेवल्याचं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोवळेकर यांनी कळवलं आहे. कोकणातल्या बंदर विकास, मत्स्य व्यवसाय, पर्यटन आणि फळ प्रक्रिया या उद्योगांच्या पायाभूत सुविधांसाठी दरवर्षी दोन हजार कोटी रुपयांची मदत सलग दहा वर्ष सरकारनं करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे भास्कर जाधव यांनी आज विधानसभेत केली. मुंबईतल्या गिरण्यांच्या जमीन विकासासाठी घेतलेल्या निर्णयांची चौकशी करावी अशी मागणी भाजपच्या आशिष शेलार यांनी केली. शनी शिंगणापूर इथल्या शनी चौथऱ्यावर महिलांना प्रवेश मिळावा तसंच मुख्यमंत्र्यांनी भारत माता की जय या घोषणेबाबत केलेल्या वक्तव्याचे पडसाद आज विधान परिषदेतही उमटले. शनी शिंगणापूरमध्ये न्यायालयाच्या आदेशानंतरही पोलिसांनी महिलांना प्रवेश नाकारल्याचा आरोप करत विरोधकांनी स्थगन प्रस्ताव मांडला. मात्र सभापतींनी हा प्रस्ताव फेटाळून लावला. शनी शिंगणापूर इथं महिलांना प्रवेश मिळावा हीच सरकारची भूमिका आहे असं संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट यांनी स्पष्ट केलं. मात्र विरोधकांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केल्यानं सभागृहाचं कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं होतं. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात चर्चा व्हावी ही मागणी करणाऱ्या स्थगन प्रस्तावावरील निर्णय सभापतींनी राखून ठेवल्यामुळे विरोधी सदस्यांनी गोंधळ घातला. हा प्रस्तावही सभापतींकडून फेटाळण्यात आला. राज्यात दुष्काळग्रस्त भागातल्या चारा छावण्या बंद करण्यात आलेल्या नाहीत असं सांगत मागणी येईल तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी अहवाल दिल्यानंतर चारा छावण्या सुरू करायला परवानगी दिली जाईल असं महसूल मंत्री खडसे म्हणाले. एमएमआरडीए क्षेत्रातल्या महानगरपालिकेच्या अंतर्गत सोडण्यात येणाऱ्या सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते एमआयडीसीला देण्याची कार्यवाही सुरू आहे. त्यामुळे एमआयडीसीसाठी आरक्षित केलेल्या पाण्याची बचत होईल असं त्यांनी सांगितलं. मीरा भाईंदर महानगरपालिकेला पाणी देण्याचा प्रयत्न करावा असं मुंबई महापालिकेला सांगण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. गेल्या वर्षी केलेल्या सर्वेक्षणानुसार पंचावन्न हजार शाळाबाह्य मुलं आढळल्याचं सांगत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाश गजभिये यांनी नियम त्र्याण्णव अन्वये सूचना उपस्थित केली. याला उत्तर देताना शाळाबाह्य मुलांचं पुन्हा दोन ते तीन वेळा सर्वेक्षण करणार असून यासंदर्भात बैठक बोलावली जाईल अशी माहिती शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिली असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. जम्मू काश्मीरच्या तेराव्या मुख्यमंत्री म्हणून पीडीपी नेत्या मेहबूबा मुफ्ती यांनी आज शपथ घेतली. जम्मू इथल्या राजभवनात झालेल्या शपथविधी समारंभामध्ये राज्यपाल एन एन वोरा यांनी मेहबूबा मुफ्ती यांच्यासह बावीस सदस्यांना मंत्रिपदाची आणि गोपनीयतेची शपथ दिली. भाजपाचे नेते उपमुख्यमंत्री निर्मल सिंह यांच्यासह अब्दुल रेहमान भट, चंद्रप्रकाश गंगा, बाली भगत, गुलाम नबी लोन, सज्जाद गनी लोन, अब्दुल हक खान, हसीब अहमद दबरू, सय्यद बशरत बुखारी यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मंत्रिमंडळात दोन महिलांना स्थान मिळालं असून त्यात भाजपच्या प्रिया सेठ तर पीडीपीच्या आसिया नकाश यांचा समावेश आहे.
आसाम आणि पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात झालेल्या मतदानाला जनतेनं भरघोस प्रतिसाद दिला. आसाममध्ये पाच वाजेपर्यंत सत्तर टक्के तर पश्चिम बंगालमध्ये ऐंशी टक्के मतदान झालं. दोन्ही ठिकाणी शांततामय वातावरणात मतदान झाल्याचं निवडणूक आयोगानं नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. पश्चिम बंगालमध्ये अठरा जागांसाठी एकशे तेहतीस उमेदवार रिंगणात आहेत, तर आसाममध्ये पहिल्या टप्प्यात पासष्ट जागांसाठी मतदान झालं. यात राज्याचे मुख्यमंत्री तरुण गोगोई आणि भाजपचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार सर्बानंद सोनोवाल यांचाही समावेश आहे. आसाममध्ये ग्वालपाडा जिल्ह्यातल्या दुधनोई इथं आज संध्याकाळी आयडीडी बॉम्बचा स्फोट होऊन एका नागरिकाचा मृत्यू झाला. या स्फोटात तीन पोलिसांसह एकूण वीस जण जखमी झाले असून त्यांना दुधनाई इथल्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. कचऱ्याची समस्या दिवसेंदिवस अधिक जिकट होत चाललेली आहे. काळानुरूप बदल स्वीकारण्याचा एक भाग म्हणून आपण निर्माण केलेल्या कचऱ्याची विल्हेवाट लावणं ही आपली जबाबदारी असल्याचं भान अद्यापही समाजात दिसत नाही. देवनार कचरा डेपोत सातत्यानं लागणाऱ्या आगीमुळे कचरा व्यवस्थापनाकडे लक्ष वेधलं गेलं असलं तरी कचऱ्याच्या प्रकारानुसार त्याची शास्त्रशुद्ध पद्धतीनं विल्हेवाट लावणं अतिशय महत्त्वाचं आहे. केंद्र शासनाने पर्यावरण आणि आरोग्यदृष्ट्या घातक ठरू शकणाऱ्या कचऱ्याच्या विल्हेवाटीकरता लागू केलेले नवे नियम हे यासाठी महत्त्वाचं पाऊल म्हणता येईल. याच अनुषंगानं अधिक चर्चा करण्यासाठी होमी भाभा संशोधन केंद्राचे जैवविज्ञान विभागाचे सहसंचालक डॉक्टर शरद काळे आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. काळे सर नमस्कार. साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
केंद्र सरकारने आता नवीन जी नियमावली जारी केलेली आहे या संदर्भात आपण सुरुवातीला काय सांगाल?
ही नियमावली अतिशय गरजेची आहे. परदेशांमध्ये नियम कायदे असतात, आपण कमीत कमी नियम तरी करावेत अशी एक अपेक्षा असते. आणि हे नियम जे केलेले आहेत ह्या नियमांमध्ये काही बदल झालेले आहेत. हे नियम पूर्वी नव्हते असं नाही, हे नियम होते, पण आता जसं कालानुरूप बदल होतात की वैद्यकीय क्षेत्रामध्ये विकिरण आयसोटोप्स, ज्याला आपण रेडिओ आयसोटोप म्हणतो, समस्थानिक, त्यांचा वापर वाढला आहे. जेनेटिकली इंजिनियर्ड म्हणजे जनुकीय अभियांत्रिकीचा वापर करून जे सूक्ष्मजीव किंवा त्या पद्धतीने जीन थेरपी जी करतात त्याच्यामुळे काही कचऱ्यांमध्ये होणारा बदलही त्या कालाप्रमाणे बदललेला आहे. आणि ह्या सगळ्यांचं आता नवीन कायद्यामध्ये त्यांनी समावेश केलेला आहे.
म्हणजे आरोग्याला घातक असणारा, पर्यावरणासाठी घातक असणारा आणि अन्य कचरा या दृष्टीने ते विघटन होण्याच्या दृष्टीनं काय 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 करता येण्यासारखं आहे?
हां, कसं असतं की कचरा हा शब्द थोडासा त्याची व्याख्या जर केली तर आपल्याला जे उपयोगी नाही त्याला कचरा असं एक त्याचा शब्दकोशातला अर्थ आहे.
सर्वात रूढ अर्थाने म्हटलं जातं.
पण निसर्गामध्ये तसं नसतं, निसर्गाला प्रत्येक गोष्ट आवश्यक असते. तर आता याच्यामध्ये जे प्लास्टिकच्या सुया निघतात किंवा इंजेक्शन निडल्स किंवा रुग्णांसाठी वापरलेले जे प्लास्टिकचे काही उपकरणं असतात, तर ह्या उपकरणांचं कसं विल्हेवाट लावायची किंवा त्यांच्या शरीरापासून निघणारे जे उत्सर्जक पदार्थ आहेत किंवा त्यांच्या शरीराचे काही भाग कापून टाकलेले असतात शस्त्रक्रियेमध्ये, त्यांचं कसं निर्जंतुकीकरण करून विल्हेवाट लावायची, ह्या सगळ्याचे काही नियम आहेत. आणि या नियमाप्रमाणे जर आपण केले, आता दुर्दैवाने काय होतं की आपल्याकडे हा वैद्यकीय कचरा सर्व कचऱ्यामध्ये इतके दिवस मिसळला जातो आणि हा कचरा मग डम्पिंग यार्डवर पोचतो, मग तिथे रोगराई पसरते, आजूबाजूला लक्षावधी लोक आपल्या मुंबईसारख्या शहरामध्ये राहतात तिथे, आणि त्यांना हे खरोखर म्हणजे एक मोठं अतिशय दूषित असं वातावरण आपण निर्माण करतो.
मिसळला जातो. देवनारच्या आता सगळं धगधगतं प्रकरण आहे, स संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर देशभरातली लोक ते सगळं बघतायत जवळून. आपण स्वतःही याच या सगळ्या देवनारच्या डम्पिंग ग्राउंडविषयी गेली अनेक वर्ष अभ्यास करत आहात, काय आपल्याला जाणवतं या सगळ्यात?
दुर्दैवाने सामान्य माणूस या बाबतीत अतिशय उदासीन राहिला.
हम्म.
म्हणजे जर सामान्य माणसाने आपल्या घरात निघणाऱ्या तीन साडेतीनशे ग्रॅम कचऱ्याची जर विल्हेवाट लावली तर हा मुळात जो अतिशय विकेंद्रित स्वरूपात निर्माण झालेला प्रश्न, त्याचा हा जो भस्मासूर झाला हा झाला नसता. म्हणजे आजही आपले पंतप्रधान म्हणतात की एका दिवसा म्हणजे भारत स्वच्छ करा, स्वच्छ भारत. मी सांगतो एका दिवसात भारत स्वच्छ होईल आणि ह्याच्यामध्ये काही अतिशयोक्ती नाही. तुम्ही स्वतःचं स्वतःचं घर स्वच्छ ठेवा आणि भारत स्वच्छ होतोय. कारण मुळामध्ये हा कचरा जातो कुठे? महानगरपालिकेला सात हजार टन कचरा गोळा करावा लागतो कुठनं, तर तुमच्या तीनशे ग्रॅम कचऱ्यातनंच तो सात हजार टन होतो. जर तुम्ही तीनशे ग्रॅम कचऱ्याचं विल्हेवाट लावू शकत नसाल तर आपण कुठल्या तोंडाने म्हणायचं की कॉर्पोरेशननी सात हजार टन कचऱ्याची विल्हेवाट लावली पाहिजे? जरी कायद्याने त्यांना बंधन असतं, त्यांनी करायचं आहे, पण आपण त्यांचे हात बळकट करायला नको का? आपणही या स्थानिक स्वराज्य संस्थेचे भाग आहोत. म्हणून आपण जर या कचऱ्याच्या मुद्द्याकडे जर बघताना तो कचरा नाही आहे, म्हणजे आमच्या परंपरेमध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केरसुणीची पूजा करायची पद्धत आहे आणि केरसुणी आणि लक्ष्मी या जुळ्या बहिणी आहेत आणि त्यांना सहअस्तित्व असतं, अशी आमची संस्कृती संस्कृती शिकवते. एकीची पूजा करायची आणि एकीचा अपमान करायचा आम्हाला शोभत नाही. म्हणून या दोन्हींना वेग योग्य त्यांचं ट्रीटमेंट द्यायची, त्यांची विल्हेवाट प्रॉप व्यवस्थित लावायची, वैद्यकीय शास्त्रीय पद्धतीने लावायची आणि अनेक मार्ग उपलब्ध आहेत शास्त्रीय पद्धतीने. आता पूर्वी जेव्हा घरामध्ये अन्न शिल्लक राहायचं ते गाईला खायला घालायचे, गाईच्या शेणातून गोवऱ्या लावायचे, गोवऱ्याचा वापर इंधनासाठी करायचे, म्हणजे
केरसुणी सुद्धा घरात आणली तर त्याची पूजा करायची अगोदर, हम्म वापरायची.
त्याची पूजा आधी करायची आणि मग ती घरामध्ये घ्यायची. हे कशासाठी होतं?
हम्म
आता आपल्या आपल्याकडे काय झालं की शहरीकरण झालं, शहरीकरणामध्ये बकालीकरण वाढलं, कारण माणसाची जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती फक्त कचरा वाढवण्याकडे गेली आणि घर स्वच्छ ठेवण्याकडे गेली, पण घराचा कचरा बाहेर पर्यावरणात टाकतोय इकडे त्याचं लक्ष गेलं नाही.
हम्म. मग विषारी कचऱ्याच्या वर्गीकरणासाठी आपण काय सूचना कराल?
आपल्या घरामध्ये जो कचरा निघतो ना त्याच्यातही विषारी कचरा असतो. मुळामध्ये जो आपण कचरा निर्माण करतो त्या कचऱ्यामध्ये स्वयंपाकघरात निघणारा कचरा असतो, त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक वेस्ट आता हल्ली खूप झाले, मोबाईल खराब झाला की फेकून द्या, म्हणजे जी वापरा आणि फेका ही जी प्रवृत्ती आपल्याकडे येते आहे. बॅटरीचे सेल्स असतात ते फेकून द्या, त्याच्यामध्ये काचांचे तुकडे, आता हे सगळं एक प्रकारचा विषारी कचराच आहे. म्हणजे जरी अगदी तो वैद्यकीय कचरा नसला, रोगजंतू नसले तरी हा विषारी कचरा आहे. आणि ह्या सगळ्या कचऱ्यांना एकत्र ठेवल्यामुळे आपला हा सगळा प्रश्न निर्माण झालेला आहे.
हम्म.
तर आपण ही जर पद्धत वेगळी स्वीकारली, इतर परत इतर देशांमध्ये करतात, जर्मनीमध्ये पाच पद्धतीने कचरा वेगळा करतात, ॲक्ट आहे तसा, आणि जपानमध्ये एक्कावन्न पद्धतीने कचरा वेगळा करतात.
हम्म.
आणि एक्कावन्न पद्धतीने कचरा वेगळा करून तो ज्या ज्यांनी तो ज्या कंपन्यांनी बनवला त्यांच्याकडे परत पोचवला जातो की जेणेकरून त्यांनी तो पुनर्चक्रांकित करावा.
दुर्दैवाने आपल्याकडे कायदे नाहीत, नियमावली आहेत.
नियमावली आहेत आणि आपल्याकडे ते कायदे होणं गरजेचं आहे.
हम्म.
पण आता मला वाटतं की ज्या पद्धतीने आपला सध्या प्रवास चालू आहे तर कायद्याकडे आपण नक्कीच चाललेलो आहोत.
मग कचऱ्याचं एकूण विलगीकरण आणि त्याच्यावरची प्रक्रिया याच्यावर पण आपण खूप अभ्यास केलेला आहे. आम्हाला आठवत आहे की आमिर खानच्या शोमध्ये आपण वीस वर्ष पाणी न घालता आणि माती न घालता आणि खत न घालता एक झाड जगवून दाखवलेलं आहे.
हां,
तर याच्यातही मोठं काम तुम्ही केलेलं आहे, या संदर्भात काय सांगा?
कसं आहे माहिती का आपल्याला ह्या ज्या या जर तुम्ही देवनारच्या डम्पिंग यार्डकडे बघितलं तर एक तर मोठी आग दिसते आणि धूर दिसतो.
हं. हं.
हे का होतं तर या सात हजार टनामध्ये तीन हजार टन कचरा हा जवळजवळ स्वयंपाकघरातून आलेला कचरा आहे.
हो.
जर ह्या कचऱ्यावरती आपण जर आपल्या पातळीवरती म्हणजे एक आम्ही एक निसर्गदूत नावाची एक बास्केट केली आहे, आमच्या ठाण्याच्या जयंत जोशींनी बायोकम्पोस्ट नावाची त्यांची बास्केट छान चालू आहे.
हं. हं.
स्त्रीमुक्ती संघटनांनी आमच्या निसर्गदूत बास्केट बाजारात आणायला सुरुवात केली. तर ह्या बास्केटमधनं तुम्ही तुमच्या घरातल्या कचऱ्याचं खतामध्ये रूपांतर करू शकता. थोड्याशा खाली या संस्थेच्या ज्या गृहनिर्माण संस्था आहेत त्यांनी त्यांच्या सोसायटीत निघणाऱ्या कचऱ्यावरती प्रक्रिया करून तो कचरा म्युनिसिपाल्टीला द्यायचा नाही आणि इलेक्ट्रॉनिक वेस्ट म्युनिसिपाल्टीला द्यायचा नाही, कारण इलेक्ट्रॉनिक वेस्टचं पुनर्चक्रांकन करण्यासाठी वेगळी सुविधा आहे, प्लास्टिकचं कच पुनर्चक्रांकन करण्यासाठी सुविधा आहे.
हं.
जर आपण ह्या सगळ्या सोसायट्यांनी ठरवलं आणि आपण घराने ठरवलं आणि जे बल्क जनरेटर म्हणजे ज्याला आपण मोठमोठे हॉटेल्स आहेत, हॉस्टेल्स आहेत, रेस्टॉरंट्स आहेत, त्यांना जर आपण बायोगॅस प्रकल्प आमच्या तुम्हाला माथेरानचा प्रकल्प तुम्हीच एकदा त्याचं चित्रीकरण केलं होतं, तुम्हाला आठवत असेल की आपण हे जे छोटे छोटे बायोगॅस प्रकल्प लावले तर एका विकेंद्रित स्वरूपामध्ये जर कचऱ्यावरती जर ह्याचं आपण जर वर्गीकरण करून जर आपण त्याचं विल्हेवाट लावली तर महानगरपालिकेला कचरा गोळा करण्याची गरजच राहणार नाही.
हो. काय साहेब, आत्ता तुम्ही बोलता बोलता निसर्गदूतचा उल्लेख केला. आमचे लाखो प्रेक्षक, सर्वसामान्य प्रेक्षक तुमची मुलाखत आत्ता बघतायत.
ती कल्पनाच मुळात खूप साधी आणि सोपी आहे. कोणीही सहज उद्यापासून ती अंमलात आणू शकतो, इतकी सहज आहे. त्याविषयी थोडक्यात काय सांगाल?
एक आपण दूध जर घेतलं आणि ते जर रात्रभर ठेवलं तर ते नासतं आणि मग आपण ते दुसऱ्या दिवशी खाऊ शकत नाही. पण त्याच दुधात आज रात्री जर एक चमचाभर दही टाकलं तर उद्या त्याचं सुंदर दही होतं. हा निसर्गाचा नियम आहे. तसं कचऱ्याला जर आपण त्याला एक वातावरण दिलं आणि त्याच्यामध्ये आम्ही विकसित केलेलं कल्चर किंवा बाजारात उपलब्ध असलेली बॅक्टेरियलची जी मिश्रण आहे ती टाकली तर त्या कचऱ्याचं रूपांतर खतात होतं. आणि निसर्गदूत या शब्दाचा अर्थच असा आहे की तुम्ही निसर्गाला पाठवलेला तो संदेश आहे की वसुंधरे माते, आम्ही तुला हे खत देतोय, आम्हाला तू अन्न देत राहा. म्हणजे हा एक राजाने दुसऱ्या राजाकडे जसा संदेश पाठवतात दूताच्या मार्फत नजराणा घेऊन, तसा हा नजराणा आपण देतोय. तुम्ही कल्पना करा ना की वसुंधरेच्या अंगावर कचरा फेकण्यापेक्षा हे खत दिलेलं किती छान आहे. तिला आणखीन सुंदर हिरवे शालू वगैरे मिळतील तुमच्या या खतामुळे. तर हे आपल्याला सामान्य माणसांना समजून सांगता आलं म्हणजे अवघड काहीच नाही याच्यात. तुम्ही जसं म्हणलात अगदी साधं आहे की तुम्ही ही बास्केट आमच्या स्त्रीमुक्ती संघटनेला आम्ही विकायला दिलेली आहे, त्यांच्याकडनं तुम्ही घेऊ शकता. किंवा मगाशी म्हणलं तसं ठाण्याचे जयंत जोशी आहेत, अनेक ठिकाणी अनेक लोक आपल्या पद्धतीने काम करतायत, त्यांच्याकडनं घेऊन जर आपण हे काम सुरू केलं आणि सोसायट्यांनी मोठमोठ्या स्तरावरती जर आपल्या कचऱ्याचं वर्गीकरण केलं,
मुख्य म्हणजे त्याचा कुठे वास येत नाही, काही खराब वाटत नाही.
खराब वाटत नाही. त्या ही निसर्गदूत बास्केट आमची जी आहे ती आम्ही या गणपतीच्या समोर ठेवली होती.
घरात तुम्ही कुठेही सहज ठेवू शकता ते.
मी लोकांना म्हणायचो की गणपती तिथे बघा आणि दर्शन इथे घ्या, कारण अगदी सेंटर टेबलवर तुम्ही ठेवू शकता, कारण ह्याच्यामध्ये वास येत नाही.
हम्म.
फक्त त्याला एक थोडी मेहनत करावी लागते, त्या बास्केटमध्ये काही टाकताना त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी कापून टाकाव्या लागतात, बारीक तुकडे करून टाकावे लागतात. हे जर आपण
जाता जाता अगदी दहा पंधरा सेकंदात आपण श्वासाचं गणित आमच्या प्रेक्षकांना समजून सांगा की किती आपण फुकट घेतो निसर्गाकडून.
हां अतिशय मह अतिशय महत्त्वाचं आहे. निसर्गाकडनं आपण किती फुकट घेतो. दिवसाला तुम्ही एकवीस हजार वेळा श्वास घेता, एकवीस हजार वेळा श्वास घेता, तुमच्या शरीरात सतरा हजार लिटर तुम्हाला हवा लागते. त्या सतरा हजार लिटरमध्ये वीस टक्के ऑक्सिजन म्हणजे साडेतीन हजार लिटर ऑक्सिजन आहे. त्याचं वजन केलं तर तो तीन किलोग्रॅम भरतो. आणि आजच्या मितीला जी कंपन्या विकतात ऑक्सिजन त्याची किंमत सात हजार रुपये किलो, म्हणजे तीन किलो ऑक्सिजनची किंमत एकवीस हजार ए रुपये, आणि तुम्ही एकवीस हजार वेळा श्वास घेता म्हणजे प्रत्येक श्वासाला एक रुपया तुम्हाला भरावा लागतो. जर उद्या हे भरायची वेळ आली तर आपण, मला वाटतं ही मुलाखत वरती घ्यावी लागेल. म्हणून ते देण्याची जी पद्धत आहे ती पद्धत आहे की एक झाड लावायचं आणि त्या झाडाच्या प्रकाश संश्लेषणाच्या माध्यमातून ती तो ऑक्सिजन निसर्गाला परत मिळणार आहे. पण मी घेतलेला ऑक्सिजन कुठल्या तरी माध्यमातून निसर्गाला परत देणं हीच मानवता, आणि ह्या मानवतेमध्येच आपल्याला कचरामुक्त समाज किंवा कचरामुक्त देश अपेक्षित आहे.
काळे सर, आपल्या सगळ्या मुलाखतीचं सार असं सांगता येईल की आपणच ह्या सगळ्या समस्यांचे उद्गाते आहोत, तुम्ही, मी आणि सगळे.
बरोबर.
त्यामुळे आपल्यापासूनच तीनशे ग्रॅम कचऱ्याची विल्हेवाट जर आज मला माझ्या घरी जाऊन लावता आली तरच मी या समस्येकडे गांभीर्यानं बघतीये आणि अशा पद्धतीचे डेवनार काय आणि अनेक अनेक ठिकाणीचे डम्पिंग ग्राउंडला सगळेच आपण कारणीभूत आहोत, तर ती घाण साफ करण्याची जबाबदारी पण नकळत आपलीच आहे. हा संदेश तुम्ही आमच्या सगळ्या प्रेक्षकांना, श्रोत्यांना दिलेला आहे. आमच्या स्टुडिओत आलात, मी खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
देशातल्या सर्व राष्ट्रीय महामार्गांचा विकास करताना मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करून ते हरित महामार्ग बनवण्याचा सरकारचा मानस आहे. त्यासोबतचे रस्ते वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी राष्ट्रीय जलमार्ग विकसित करण्यावरही सरकारचा भर आहे, अशी माहिती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. वाशिम इथं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं आयोजित केलेल्या भूमिपूजन सोहळ्यामध्ये ते आज बोलत होते. दळणवळण सुविधांचा विकास झाल्याशिवाय देशाचा विकास होणार नाही. शेतीला पुरेसं पाणी उपलब्ध नसल्यानं उत्पन्नात घट होत आहे. शेतीसाठी मुबलक पाणी उपलब्ध करून देण्यासाठी पावसाचं जास्तीत जास्त पाणी अडवण्यावर भर देण्याची गरज असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. गडकरी यांच्या हस्ते वाशिम जिल्ह्यातला महामार्ग, उड्डाणपूल आणि विविध रस्त्यांच्या सुमारे साडेसहा हजार कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन झालं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पालकमंत्री रणजित पाटील, खासदार भावना गवळी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार अंकुशराव टोपे यांच्या पार्थिवावर अंबड तालुक्यामध्ये समर्थ सहकारी साखर कारखाना परिसरात आज सकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, माजी मंत्री जयंत पाटील, फौजिया खान, माजी विधानसभा अध्यक्ष अरुण गुजराथी यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते आणि मोठा जनसमुदाय उपस्थित होता. टोपे यांचं काल पहाटे चेन्नई इथं हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. त्यांचं पार्थिव काल संध्याकाळी जालना इथं त्यांच्या राहत्या घरी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. हवामान. येत्या चोवीस तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल, तर उर्वरित राज्यामध्ये हवामान कोरडं होतं. राज्याच्या बहुतांश भागात तापमानानं चाळीसचा आकडा पार केला आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान अकोला इथं चव्वेचाळीस अंश सेल्सिअस होतं. लातूर जिल्ह्यात रेणापूर, चाकूर, निलंगा या तालुक्यात काही ठिकाणी दुपारी चार नंतर पावसाच्या हलक्या सरी पडल्या. लातूरमध्ये आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण होतं.
आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान तेहतीस, किमान चोवीस. नागपूर बेचाळीस चोवीस, पुणे एकोणचाळीस बावीस, औरंगाबाद चाळीस चोवीस, नाशिक अडतीस एकवीस, कोल्हापूर सदतीस पंचवीस, रत्नागिरी तेहतीस तेवीस, सोलापूर एक्केचाळीस अठ्ठावीस आणि अमरावती एक्केचाळीस सव्वीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पनामा पेपर्सच्या गौप्यस्फोटामुळे कर चुकवेगिरी आणि काळा पैसा प्रकरणात भारतासह जगभरातल्या दिग्गजांची नावं उघड. पनामा घडामोडीवर लक्ष ठेवण्यासाठी केंद्र सरकारची बहुसदस्यीय गटाची स्थापना, दोषींवर कठोर कारवाई करणार जेटली. भारत मातेचा जय जयकार करणं हा धार्मिक मुद्दा नसून त्यावर माफी मागणार नाही, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत स्पष्टोक्ती. दुष्काळग्रस्त भागातल्या चारा छावण्या बंद केलेल्या नाहीत आणि करणारही नाही, कृषी मंत्र्यांची विधान परिषदेत माहिती. पश्चिम बंगाल आणि आसाम विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात भरघोस मतदान. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी खासदार अंकुश टोपे यांच्या पार्थिव देहावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.